वांग कळतं का तुला? वांग शेतीतलं झाकण झुल्या.
तर मला सल्ला द्यायचा, कारण का आम्ही सालं अनपढ आहे, आम्हाला काही समजत नाही. जमीन ठीक आहे, शेतीतलं झाटा.
ए मास्तरड्या, तुला का वांग कळतं का शेतातलं वांग? लाला शेतकऱ्यांना शिकवायला हे असं चकाचक रान करावं लागतंय. मला शिकवतोय शेतकरी हित. जन्मापासून शेतकरी, मरेपर्यंत शेतकरी आहे. तुझ्यासारखं राजकारण करण्यासाठी शेतकरी शेतकरी नाही करत मी. त्या शेतकऱ्याला स्वावलंबी बी बनवतोय, त्यांचे हक्क पण सांगतोय. आला मोठा शहाणा. वांग कळतं का तुला? वांग शेतीतलं झाकण झुल्या.
ठीक आहे, तुम्ही म्हणता वांग कुठं लागते, वांग तरी तुले समजते का? तर याले वांग म्हणते का? पहा बरं, हे भरताचं, हे भाजीचं, याले डेट म्हणते. अजून काय सांगू तुम्हाला, हे वांग सालं मला हे समजत नाही, जमिनीत लागते का जमिनीच्या वर तर लागते. म्हणून मला असं वाटते का तुमचा सल्ला घ्या. तुमचं का जे काही कमिशन असन 15-20% ते मी देईन, ठीक आहे. तर मला सल्ला द्यायचा, कारण का आम्ही सालं अनपढ आहे, आम्हाला काही समजत नाही. जमीन ठीक आहे, शेतीतलं झाटा ठीक आहे. तर तुम्ही आम्हाला ठीक आहे सांगा का शेती कशी करायची, कारण तुम्ही लय तज्ज्ञ आहे, तुम्हाला लय समजते, ठीक आहे. म्हणजे असे व्हिडिओ घेतले, मला तर कवा कवा वाटते का तुम्हालाच फंडिंग आली का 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 BJPकडून. तुम्ही Devendra fadnvis शेतकरी नेत्यानं शेतकऱ्याचं काम केलं, ठीक आहे, आंदोलन एकत्र केलं. जर ते आंदोलन विस्कळीत झालं असतं, ठीक आहे, जर उचलून नेले असते नेते, ठीक आहे, सेनापतीच गेल्यावर लोक असेच पळते उठून आणि त्याच्यापाशी आदेश होता, ठीक आहे, तर तुम्ही वरून पुन्हा व्हिडिओ घेतला असता का हे चर्चेले काऊन नाही गेले, ठीक आहे, चर्चेले जायले पाहिजे होतं, अशा टीका टिप्पण्या तुम्हीच केल्या असत्या.